शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं सर्वांचं Palvi Agrico या आपल्या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आता सध्या सप्टेंबर महिना सुरू झाला आहे आणि कांदा लागवडीकडे शेतकऱ्यांचा वेग हा वाढलेला दिसतोय. परंतु अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की कांदा लागवड करावा तर कोणता करावा, लाल करावा, रांगडा करावा की मग गुलाबी करावा, म्हणजेच उन्हाळी कांदा करावा. तर मित्रांनो, थोडक्यात विश्लेषण मी तुमच्या समोर मांडणार आहे. तुम्ही ठरवायचे तुम्हाला कोणता कांदा लागवडीसाठी योग्य वाटतोय, कारण बाजारभावाची लक्षणे पाहता त्यासोबतच झालेली लागवड, असलेली लागवड आणि येणारी लागवड याचाही विचार करणं शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे जाणून घेऊया नक्की परिस्थिती काय आहे, कशा पद्धतीने आपल्याला चॅलेंजेस स्वीकारावे लागणार आहेत आणि कशा पद्धतीने शेतकरी याच्यामधून फायदा किंवा नफा मिळवू शकतो याची माहिती घेऊयात. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. मित्रांनो, आता लाल कांद्याची जी वाफा असते तर ही निघून गेलेली आहे, म्हणजेच थोडक्यात लाल कांद्यासाठी उशीर झालेला आहे. परंतु तरी सुद्धा जे शेतकरी उशिरा लागवड करतात तर त्याला आपण रांगडा कांदा असं म्हणतो, जो की साधारणतः नव्वद दिवसामध्ये तयार होतो. म्हणजे गुलाबी कांद्यापेक्षाही तीस दिवस अगोदर हा कांदा आपल्याला काढणीला पाहायला मिळतो. तसेच याचा उत्पादनाच्या हिशोबाने जर विचार केला तर नव्वद दिवसामध्ये निघणारा कांदा याचं उत्पादन कमी असतं, कारण याची साईज जी आपल्याला मिळते साधारण नव्वद ग्रॅमपर्यंत सरासरी आपल्याला याची साईज पाहायला मिळते, म्हणजे साईज खूप मोठी मिळत नाही आणि याच्यामुळे उत्पादनावर सुद्धा त्याचा थेट परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच आता इथून पुढची आपण लागवड जर मागची पुढची जर लागवड पाहिली तर लाल कांद्याची लागवड ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. जरी महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये पूर्ण पूर परिस्थिती तयार झालेली असेल तरी सुद्धा लागवडीखालील क्षेत्र हे काही कमी नाहीये. तसेच मागील उन्हाळी कांदा, मागच्या वर्षीचा उन्हाळी कांदा जो आहे तोही अजून बऱ्याच शेतकऱ्यांकडे स्टॉकमध्ये आहे, तो आता विक्रीसाठी तयार होतोय. म्हणजेच एकंदरीत शेतकऱ्यांकडे आताही कांदा स्टॉकमध्ये आहे, लाल कांदा लागवड झालेला आहे, रांगडा कांदा ही लागवड होतोय आणि उन्हाळी कांदा सुद्धा लागवड होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना कांदा लागवड करायची आहे परंतु त्यांच्याकडे जागा नाहीये तर अशा शेतकऱ्यांनी रांगडा म्हणजेच लाल कांदा निवडावा. याच्यासाठी साधारण नव्वद दिवसामध्ये आपला कांदा तयार होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांकडे साठवणुकीची व्यवस्था आहे अशा शेतकऱ्यांनी मात्र गुलाबी कांदा नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. कारण गुलाबी कांदा अजून तुम्ही एक महिना लेट जरी केला किंवा दोन महिने जरी लेट झाला तरी उन्हाळी कांद्याला चालतं, परंतु रांगडा कांद्यासाठी हाच एक सीझन आहे जो तुम्ही ठेवू शकता. ऑगस्ट संपेपर्यंत आपल्याला लाल कांद्याची लागवड करता येते, परंतु आता रांगडा कांदा जर तुम्ही लावला तर याच्यामध्ये तुम्हाला फायदा एक होईल की परतीचा जो पाऊस आहे याच्यामध्ये बऱ्यापैकी चांगल्यापैकी एक पोषक वातावरण त्या कांद्यासाठी असतं, परिणामी ते उत्पादन तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. तसेच आता येणारा पुढचा कालावधी जर तुमचं नियोजन अजून झालेलं नसेल, शेतमशागत झालेली नसेल आणि शेत तयार नसेल तर या परिस्थितीमध्ये तुम्ही गुलाबी कांदा हा लागवड करू शकता. रोपवाटिकेचे नियोजन करत असताना सीड जर्मिनेट करणं नक्कीच फायद्याचं ठरणार आहे, त्यामुळे सीड जर्मिनेशन करायला विसरू नका. जर्मिनेशन करताना पी एस बी असेल, किंवा रायझोबियम असेल किंवा ट्रायकोडर्मा असेल यांचा व्यवस्थित वापर करून सीड जर्मिनेशन करून घ्या, जेणेकरून उगवण क्षमतेवर त्याचा परिणाम होणार नाही आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये रोपांना कोणत्याही प्रकारच्या बुरशीचा अटॅक होणार नाही. यामुळे तुमचं रोप तंदुरुस्त असेल आणि रोपाचे जर्मिनेशन चांगले झाल्यामुळे तुमचं जे सीड काउंट असेल तो सुद्धा अतिशय चांगला बसेल आणि जे सीड असणार आहे म्हणजे जे तुमचं प्लांट असणार आहे, जे रोप असणार आहे ते सुद्धा अतिशय सशक्त असणार आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कांद्याचं वजन वाढीसाठी सुद्धा पुढे फायदा होणार आहे. तसेच शेतमशागत करत असताना शेतमशागत लगेच तातडीने करू नका. शेतमशागत करत असताना जमीन पूर्ण ओलावा टिकून धरेल असं ठेवू नका, जेणेकरून पुढे बुरशीचा प्रादुर्भाव जो आहे हा होणार नाही. म्हणजेच अर्थात सांगायचं झाल्यास तर ओली जमीन असेल तर मशागत लगेच पटोपट करू नका, जमिनीला पूर्ण वेळ मिळू द्या, जे जेणेकरून जमीन पूर्ण कोरडी होईल आणि मगच त्याच्यामध्ये कांदा लागवडीसाठी तयारी करा. बियाणे लागवड करत असताना किंवा बियाणे घेत असताना तुम्हाला बऱ्याच वेळा ही अडचण येत असेल की कोणतं बियाणं निवडावं, तर बियाणं कोणतं निवडावं याच्या माहितीसाठी आमच्या पालवी ॲग्रिको चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ज्यावर तुम्हाला बियाण्यांची संपूर्ण माहिती मिळेल. त्यासोबतच खत व्यवस्थापन असेल, पिकांची संपूर्ण माहिती असेल, याची संपूर्ण माहिती आमच्या पालवी ॲग्रिको या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तसेच तुम्ही जर अजून आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा आणि कॉमेंट करून नक्की कळवा तुम्हाला कोणता भाग आमचा जास्त आवडतो, त्यावर आम्ही जास्तीत जास्त भर देऊ आणि तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करू.